पुण्यातील वानवडी येथील महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची पुणे शहर कार्यकारिणी 50वी मासिक आढावा बैठक आणि कार्यकर्ता मेळावा खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार बापू पठारे, प्रशांत जगताप यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार शरद पवार यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
या सगळ्या संघटनांचे प्रमुख आणि उपस्थित बंधू भगिनींनो, त्याला सांगण्यात आलं की आज कार्यकारिणीची बैठक आहे. तर मला असं दिसतंय की वार्षिक सर्वसाधारण सभा आणि साधारणतः कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये 20, 25, 30 लोक असतात, पण शहरातलं चित्र बदलतं, तुमच्या बाजूला अनुकूल होतं आणि याची प्रचिती आजची ही उपस्थिती या ठिकाणी दाखवते. निवडणुका आल्या, सुप्रीम कोर्टाने आता स्वच्छ भूमिका घेतली. एका ठराविक काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या या निवडणुका घेतल्याच पाहिजे आणि त्यामुळं साहजिकच सबंध राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला मला जागरूक राहावं लागेल, तयारी करावं लागेल, निर्णय घ्यावे लागतील. आपण गांधी नेहरूंचा विचार मानतो. निवडणुका उद्या होतील त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण मतदारांच्या पुढं जाणार आहोत. इतरही काही पक्ष आहेत, काही पक्ष देश पातळीवर आम्हाला सहकार्य करतात, काही पक्ष राज्यामध्ये सहकार्य करतात, काही पक्ष स्वतंत्रपणानं निवडणूक लढवायचा विचार करतात आणि या संबंधीचा निकाल पक्षाचे अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी हे लवकरच घेतील आणि अन्य मित्र पक्ष यांच्याशी सुसंवाद साधून त्यांच्याबरोबर जायचं का नाही, गेलो तर कार्यक्रम काय, किती जागा मिळतील, कोणत्या त्या असतील, या सगळ्याचा निर्णय आपले अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी हे तुम्हा लोकांच्या विश्वासानं निर्णय घेतील आणि त्यांनी आपण निवडणुकीला सामोरं जाऊया. आपण काँग्रेसच्या नावाने जातो, राष्ट्रवादी काँग्रेस, पण राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामागं विचारधारा आहे आणि सुरुवातीला सांगितलं ती विचारधारा गांधी, नेहरू, आझाद यांची विचारधारा आहे. ही विचारधारा मजबूत करायची आणि विशेषतः पुणे शहरामध्ये आपण इथे एकत्रित आहोत. माझ्या मते पुणे शहरातल्या काँग्रेस विचाराच्या लोकांची जबाबदारी ही अधिक आहे. आणि त्याचं कारण कदाचित तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, 1885 साली काँग्रेस पक्ष स्थापन झाला, त्याचा निर्णय पुण्यामध्ये झाला. काँग्रेस पक्षाची स्थापना, जन्म हा पुण्यात झाला. बैठक बोलवली, पण दुर्दैवानं बैठक ज्या दिवशी बोलवली होती त्याच्या आधी 3 दिवस पुण्यामध्ये प्लेगची साथ आणि प्लेगची साथ आल्यामुळं इथं कुठलेही कार्यक्रम हे घेता आले नाही आणि म्हणून पुण्याचा निर्णय हा बदलला आणि तो मुंबईला गेला. आज ज्याला ऑगस्ट क्रांती मैदान हे जे ठिकाण आहे तिथं काँग्रेस केली आणि तिथून काँग्रेस ही जाहीर केली गेली. पण त्याचं मूळ हे पुण्याचं होतं आणि पुण्याचं असेल तर पुणेकर म्हणून तुमची माझी जबाबदारी ही अधिक आहे. आजचं पुणे आणि 85 सालचं पुणे याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आज पुणे शहर बदललेलं तुम्ही सगळेजण पुण्यामध्ये राहता. आज रस्त्याने जाणं अवघड आहे. दळणवळणाची साधनं वाढली. देशामध्ये सगळ्यात जास्त टू व्हीलर्स या संबंधीची नोंद ही पुण्याची आहे. अनेक गोष्टी आहेत. आज जुनं पुणं राहिलेलं आहे. एक काळ असा होता, छोटी छोटी घरं. आज लोक सांगतात इथं 30 मजल्याची इमारत, इथं 40 मजल्याची इमारत, आणि यामध्ये आज पुण्याचा चेहरा बदलला. पण या सगळ्या बदलता चेहरा त्याच्या गरजाही काय आहेत? उदाहरणार्थ 40 मजली इमारत बांधली की ज्या जागेवर 5 लोक राहणार होते, आज त्या ठिकाणी 300-400 लोक हे राहायला येतात. मग प्रश्न येतो, पाण्याची सोय आहे का? रस्त्याची सोय आहे का? पुरेसा वीज आहे का? आरोग्याच्या सुविधा आहेत का? कायदा आणि सुव्यवस्था याची व्यवस्था आहे का? प्रचंड नागरिक प्रश्न आज पुण्यासारख्या शहरात आणि आजूबाजूला आपल्याला बघायला मिळतात. आणि याला उत्तर शोधायचं असेल तर महानगरपालिका उद्या पुण्याच्या भवितव्याच्यासाठी मार्ग काढणारी ही महानगरपालिका झाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये प्रश्नाच्या संबंधी आस्था असलेले उमेदवार हे निवडून आले पाहिजे. आणि ती दृष्टी आज तुम्हा लोकांच्यामध्ये आहे. प्रशांत जगताप स्वतः महापौर होते, अंकुश काकडे स्वतः महापौर होते, आणखी काही सरकारी कमलताई होत्या का? हां, कमलताई होत्या. अनेकांची नावं सांगता येतील. आपल्यामध्ये महानगरपालिकेच्या कामाचा अनुभव असलेले अनेक सरकारी आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपली नैतिक जबाबदारी पुण्याच्या नागरिक प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद आणि दृष्टी हा तुमच्यामध्ये असेल तर ही जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल. आणि त्या जबाबदारीमध्ये यश मिळवायचं असेल तर महानगरपालिकेला उत्तम उमेदवारांची निवड, नव्या पिढीच्या तरुण उमेदवारांना संधी देऊन त्यांची निवड करणे आणि लोकांचा विश्वास संपादून महानगरपालिका हिचं सूत्र तुम्हा लोकांच्या हातात येईल, तुमच्या सरकारांच्या हातात येईल, याची काळजी हे आपल्याला घ्यायची आहे. माझी खात्री आहे की लोकांनी एकदा साथ दिली की आपण पूर्ण ताकदीनं पुण्याचे नागरिक प्रश्न जे आहेत त्याच्या सोडवणुकीसाठी जे जे करावं लागेल ते आपण करू. आणि त्या दृष्टीनं आजची ही बैठक एक विचार घेऊन जायचे, निर्धार घेऊन जायचे की उद्याची महानगरपालिका नागरिक प्रश्नाची सोडवणूक असण्याची कुवत ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्याच हातात आली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्नांची पराकाष्ठा करू. हाच निकाल घेऊन तुम्ही इथे गेलं पाहिजे. उद्या पक्ष कुणाशी युती करायची या संबंधीचा निकाल हा घेईल. त्या निकालाच्या नंतर सगळ्या जागा या आपल्याकडे काही येणार नाहीत, काही जागा मित्रांना सोडावं लागतील आणि ज्या जागा आपण लढू तिथं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नव्या उमेदीच्या आणि नक्कीच जिंकू शकेल अशा कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम पक्षाचं नेतृत्व करेल, त्यांना साथ देणं, सहकार्य करणं ही तुम्हाला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.